थंडीत एकूणच आपली संपूर्ण स्किन ड्राय पडून त्यावर सुरकुत्या दिसू लागतात. यातही थंडीच्या दिवसात हातापायांची स्किन फारच कोरडी पडते. तरुण वयातही हात पाय अक्षरशः सुरकुतलेले दिसू लागतात. भेगाडलेले, कोरडे झालेले हातपाय चारचौघात खूपच लाज आणतात. मग असे सुरकुतलेले हातपाय लपविण्यासाठी संपूर्ण हिवाळा हातमोजे किंवा पायात सॉक्स घालून फिरावं लागतं. हे असं सगळं होऊ नये म्हणून आपण एक सोपा घरगुती उपाय नियमितपणे करू शकतो. साहित्य: 1. पेट्रोलियम जेली 1 टेबलस्पून. 2. हळद 1/4 टेबलस्पून. ऑलिव्ह ऑइल 1 टेबलस्पून. 4. लिंबाचा रस 1 टेबलस्पून. कृती: एका काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बाउलमध्ये प्रत्येकी 1 टेबलस्पून पेट्रोलियम जेली, हळद, ऑलिव्ह ऑइल, लिंबाचा रस घेऊन हे सगळे मिश्रण मिक्स करून घ्यावे. त्यानंतर एका काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये ही क्रीम स्टोअर करून ठेवावी. थंडीच्या दिवसात जर आपले हातपाय फारच ड्राय होत असतील तर आपण ही क्रीम लावू शकता. यामुळे आपली स्किन मॉइश्चराईज होण्यास मदत होईल. मॉइश्चरायझर म्हणजे थंडीच्या दिवसातला मोठा आधार असतो. त्यामुळे अंघोळ झाली की न चुकता हातापायांवर ही क्रीम आवर्जून लावा. हा घरगुती उपाय करण्याचे फायदे. 1. हळद. थंडीमुळे सुरकुतलेल्या स्किनवर बारीक रेषा येतात. या फाईन लाईन्स कमी करून स्किन टोन सुधारण्यास मदत करते. 2. Olive oil. थंडीतील गारव्याने स्किन निस्तेज आणि निर्जीव, कोरडी, रुक्ष झालेली असते, तर ऑलिव्ह ऑइल लावणे फायदेशीर ठरते. 3. लिंबाचा रस. लिंबातील अँटीऑक्सिडंट्स स्किनमधील कोलेजन वाढवतात आणि त्वचेवरील सुरकुत्या कमी करतात.